Palghar मतदारसंघ. पालघर मतदारसंघामध्ये 2019मध्ये श्रीनिवास वनगा शिवसेनेचे होते, त्यांना 6,000 68,000 इतकी मतं मिळाली आणि त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसचे जे योगेश नम होते यांना 40,305 इतकी मतं मिळाली होती. आणि जो आमदार ज्या ठिकाणी जास्त मतं मिळवेल त्याला तेथेच जागा द्यायची असं एक एकनाथ शिंदेचं धोरण होतं किंवा महायुतीचं धोरण होतं. पण त्या धोरण डावलून यावेळेस श्रीनिवास वनगा यांना यावेळेस तिकीट दिलं नाही. त्यांच्या विरोधात अनेक पक्ष बदलून आलेले ते माजी खासदार, तर त्यांना राजेंद्र गावित हे यांना तिकीट दिलं. त्यामुळं वनगा यांनी बराचसा प्रकार केला होता, ते not reachable झाले होते. नंतर मग त्यांची समजूत काढता काढता एकनाथ शिंदेला नाकीनऊ आले होते. आणि तर ह्या राजेंद्र गावितांना यांनी तिकीट का दिलं हा एक महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा आहे. कारण पालघरमध्ये आता हे राजेंद्र गावित जे आहेत की माजी हे खासदार होते, तर त्यांच्या विरोधामध्ये जयेंद्र दुबळा हे उद्धव सेनेचे म्हणून तिकीट त्यांना उमेदवार म्हणून दिलेलं आहे. तर आता हे उद्धव सेना आणि शिंदे सेना यांच्यामध्ये ही लढत होत आहे आणि ही लढत एकंदर जयेंद्र दुबळा यांच्या उद्धव सेनेच्या पथ्यावर पडलेली दिसते. कारण राजेंद्र गावितांना जे तिकीट दिलं तर त्याच्या संदर्भामध्ये अनेक लोकांच्या भावना ज्या आहेत ते वेगळ्या पद्धतीच्या आहेत की यांनी एवढे पक्ष बदलून एवढं हे करून आणि पक्ष बदलले आणि श्रीनिवास वनगांना तिकीट दिलं नाही, म्हणून उद्धव सेनेच्या जयेंद्र दुबळा यांना निवडून येण्याचा जो संधी आहे ती मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. आता या मतदारसंघामध्ये एकूण 9 उमेदवार आहेत, पण प्रमुख उमेदवार, प्रमुख म्हणजे जे प्रचारावर खूप खर्च करू शकतात त्यांना प्रमुख म्हणायचं किंवा जे पक्षाचे आहेत त्यांना म्हणायचं प्रमुख उमेदवार. तर राजेंद्र गावित हे शिंदे सेनेचे आणि जयेंद्र दुबळा हे उद्धव सेनेचे उमेदवार आहेत. या मतदारसंघामध्ये वाढवण बंदर, मुरबे बंदर, केळवे येथील टेक्स्टाईल पार्क प्रकल्प, तसेच तारापूर औद्योगिक वसाहतील प्रदूषण, मच्छीमार, आगरी, वाडवळ, मुस्लिम आदिवासीचे प्रलंबित प्रश्न आणि प्रशिक्षित तरुणाची मोठ्या प्रमाणात बेरोजगारी हे सर्वात महत्त्वाचे मुद्दे आहेत. तर अद्यापर्यंत यातले काही मुद्दे प्रलंबित आहेत, काही सोडवले गेलेले नाहीत, काही तसेच पडलेले आहेत आणि आमदार तर निवडून जातात.
आता यामध्ये केळवे ते थेट डहाणू तालुक्यातील चारोटी या दरम्यानच्या 20 गावात मच्छीमार समाज आहे आणि तेथे आगरी, वाडवळ, भंडारी, मुस्लिम आदी मोठ्या प्रमाणात विखुरलेले आणि त्यामुळं या मतदार कुणाला मतदान करतात त्यावर ह्या उमेदवारांचं भवितव्य अवलंबून आहे. आणि येथे हे जयेंद्र दुबळा यांनाच मतदान करतील अशी शक्यता निर्माण झाली आहे. कारण एक राजेंद्र गावितांचा अनेक पक्षातील प्रवास हा कोणाला काही विशेष रुचलेला नाही आहे, आदिवासी बांधवांना किंवा हे भंडारी, मुस्लिम, आगरी वगैरे लोकांना. आता हे अदलाबदल उमेदवारीची करायची होती त्या काळामध्ये राजेंद्र गावित यांची पुरती दमछाक त्यावेळेस झाली होती, पण पालघरमध्ये त्यांचा चांगला जनसंपर्क असल्यामुळं मुख्यमंत्री यांनी आमदार श्रीनिवास वनगा यांना डावलून गावित यांना उमेदवारी दिली आणि आमदार वनगांना उमेदवारी नाकारल्यानंतर त्यांचं नाराजी नाट्य खूप सगळ्या लोकांना महाराष्ट्रामध्ये ते प्रसिद्ध झालं. पण त्यांना शांत करण्यात शिंदे सेनेला जरी यश मिळालं असलं तरी वनगा हे जयेंद्र दुबळा यांना सहकार्य करणार हे 100% आहे. म्हणजे शिंदे सेनेला ते राजेंद्र गाविताला सहकार्य करतील अशी एक शक्यता कमी प्रमाणामध्ये आहे. म्हणून येथील वाढवण बंदर, त्याच्यानंतर केळवे येथील टेक्स्टाईल पार्क, त्याच्यानंतर मुरबे बंदर, त्यामुळं हे जे प्रकल्प आहेत यांना राजेंद्र गावित हे खासदार असताना काही निधी आणला होता त्यांनी, तरी तो निधी काय महत्त्वाचा राजेंद्र गाविताला यांना निवडून देण्यास उपयोगी पडेल अशी काही महत्त्वाचं गोष्ट नाही आहे. पण त्यांच्या विरोधामध्ये जो असंतोष आहे तो सध्या खूप वाढत आहे. त्यामुळं सातपाटी, मुरबे पूल, मुरबे खारेकुरण आदीसाठीचा केंद्रीय निधी त्यांनी जो आणला त्याच्याबद्दल लोक त्यांना मत देतील किंवा नाही हे काही सांगता येणार नाही. तरीही या मतदारसंघातील या सर्वात जास्त विकास कामे ज्या आमदाराने केले असतील तो करू शकतो अशा उमेदवाराला निवडून देण्यासाठी हे लोक तयारी राहतील मतदार. कारण मतदार देखील आता सुज्ञ झालेला आहे, त्यांनाही देखील समजू लागलेलं आहे की आपल्यासाठी कोणता उमेदवार योग्य आहे आणि आपल्यासाठी कोणता पक्ष चांगला आहे. त्यामुळं यावेळेस हे राजेंद्र गावितांचं निवडून येणं हे थोडं कठीण वाटत असलं तरी काही गोष्टी एका रात्रीत चमत्कार घडवू शकतात. आता एका रात्रीत चमत्कार घडू शकणे याचा अर्थ असा होतो की मध्यंतरी ह्या पालघरमध्ये काय किंवा मुंबईमध्ये काय, पुणे, कोल्हापूर, नाशिक किंवा संपूर्ण महाराष्ट्रातील रस्त्यावर भांडीकुंडी, पैसे, त्यानंतर नोटाची बंडलं, कोटी कोटीची नोटा, त्यानंतर सोन्या चांदीचे दागिने, चांदीच्या विटा किंवा मतदारांना वाटण्यासाठी ते दिवाळीच्या नावाखाली जे किटं, असे अनेक टेम्पो सापडलेले आहेत आणि ते मतदारसंघामध्ये वाढत होते. तर या राजेंद्र गावित यांच्या मतदारसंघात देखील असे टेम्पो पकडलेले आहेत पैशांचे. त्यामुळं हे पैसे जर वाटप झाले नाही तर लोक मतदान देणार नाहीत अशी एक या लोकांची भावना आहे. पण पूर्वी पैसे न वाटता देखील लोक निवडून येत होते, पण आता कार्यावर निवडून येत होते, त्यांच्या गोडबोलीवर निवडून होते. मतदारांचा एक विश्वास संपादन केल्यानंतर लोक पैशाला तुच्छ मानत होते. पण आता मात्र तसा काही प्रकार घडलेला नाही आहे. आता पैसा फेको तमाशा देखो अशा पद्धतीचं राजकारणामध्ये निर्माण झालेलं आहे. कारण आता प्रत्येकाच्या बॅगा तपासण्याची देखील भारतीय निवडणूक आयोगाला वेळ आलेली आहे. कारण कोणाचाच कोणावर विश्वास राहिलेला नाही. हे लोक या मतदारांना कशा पद्धतीचे भुलवतात हे उमेदवार, हे आता निवडणूक आयोगाच्या देखील लक्षात आलेलं आहे. त्यामुळं या मतदारसंघामध्ये पूर्वी काही कार्यकर्ते सैन्य जसं पोटावर चालतं तसंच कार्यकर्ते देखील या उमेदवाराच्या पैशावर प्रचार करत होते. आता कार्यकर्त्यांना जर रसद मिळाली नसली समजा, कारण आचारसंहितेच्या काळामध्ये अनेक जणांनी सांगितलं तुम्ही जे व्यवहार करता ते ऑनलाईन का करत नाहीत बाबा, 10 लाखाच्या वर जरी व्यवहार करायचे असले, 10 लाखाच्या आतमध्ये जरी ऑनलाईन नसले तरी तुम्ही शक्यतो ऑनलाईन व्यवहार करा. पण एका उमेदवाराने तर ऑनलाईन त्याच्या खात्यामध्ये 1 रुपया दाखवला नाही खर्चासाठी. म्हटलं हे पैसे आले कुठून, म्हणजे परत त्या पैशाची एक हे केलं जातं, तपास केला जातो आणि त्याची चौकशी केली जाते. त्यानंतर दुसरं, आपण पैसे जर शेजाऱ्याच्या ठिकाणी ठेवले, एखाद्या कार्यकर्त्याजवळ ठेवले, एका कार्यकर्त्याकडं एक 30 लाख सापडले तर त्याला लगेच चौकशी, हे पैसे तुझ्याकडे आले कुठून, कोणी दिले, कशाला दिले. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा येथे निर्माण झालेला आहे. तेव्हा आता हे कोट्याधीश ज्यांची संपत्ती असे जे निवडणुकीसाठी राहिलेले उमेदवार जे आहेत ते निवडून येतात आणि पुन्हा काय 10,000 कोटी 20,000 कोटीचा निधी आणून त्याच्यातून पुन्हा एक मध्यंतरीच्या काळामध्ये एक आरोप केला गेला होता एक शिंदे सरकारवर का यांनी 40% कमिशन खातात म्हणून उमेदवाराचा. तर म्हणजे असे आरोप प्रत्यारोप प्रत्येकजण करत असतो आणि त्यामधून काही सत्य असू शकतं एखाद्या वेळेस, ते सांगता येत नाही. आमचं हे ATM तर यामध्ये जयेंद्र दुबळा यांची निवडून येण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कारण महाविकास आघाडीचा थोडासा यावेळेस प्रचार मोठा आहे, लोकसभेला त्याचं प्रत्यंतर घडलेलं आहे आणि राजेंद्र गावित हे काय चमत्कार करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर आमच्या ATM new world चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंट करून सबस्क्राईबही करा.